होश में आओ, होश में आओ. भाजप सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. नोकरी आमच्या हक्काची.
अरे या सरकारचं करायचं काय?
जलसंधारण विभागातील हे भावी अधिकारी आहे, मात्र या भावी अधिकाऱ्यांवरती आता आंदोलनाची वेळ आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की छत्रपती संभाजीनगर शहरातील जे वाल्मी आहे त्या वाल्मी कार्यालयासमोर या ठिकाणी हे आंदोलन करताना पाहायला मिळत आहे. वारंवार वारंवार प्रशासनाची उंबरठे झिजावा लागले, निवेदनं द्यावा लागली, तरीही जागा नगत नसल्या. अखेरकार या भावी अधिकाऱ्यांवरती आता आंदोलनाची वेळ आलेली आहे आणि आता या ठिकाणी आंदोलन करताना आपल्या काँग्रेस पक्षाने सुद्धा या ठिकाणी सोबत आल्याचं पाहायला मिळत आहे. हे विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. काय वारंवार निवेदन द्यावं लागले, आंदोलन करावं लागले, तरी सुद्धा प्रशासन जागा होत नाही. आता तुम्ही आंदोलन करताय पुन्हा.
हा, सरकार फक्त आम्हाला आश्वासन देत आहे पण भरती काही काढत नाहीये. ते सरकारनं आम्हाला लवकरात लवकर जागा म्हणजे काढून द्यायला पाहिजे.
काय याच्या अगोदर आंदोलन करण्यात आलेली होती अशीच पद्धतीने, मात्र प्रशासन जागा होत नाही का?
याआधी पण आंदोलन करण्यात आलेली सर, पण प्रशासनाला अजून जाग येत नाही. फक्त आश्वासन, आश्वासन, आश्वासन. किती दिवस विद्यार्थ्यांनी आश्वासनावर बसायचं? काही लोक किती म्हणजे इतकी बिकट परिस्थिती आहे, अभ्यासिकेत येतात काही काही विद्यार्थी इतक्या चार पाच वर्षापासून अभ्यास करतात. काही काही लोकांची म्हणजे फी भरण्याची पण परिस्थिती नाही आहे, असे विद्यार्थी आहेत आमच्या अभ्यासिकेमध्ये. तर त्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला एक कंडिशन सांगते सर, आमच्या अभ्यासिकेतली एका मुलाकडे म्हणजे इतकी बिकट परिस्थिती होती की त्याला सुसाईड करावी लागली सर. का तर फक्त ह्या भरतीमुळे सर. किती दिवस मुलं वाट बघणार आहेत, किती दिवस संघर्ष करणार आहेत, किती दिवस ह्या ऑफिस समोर बसणार आहेत, किती दिवस आमचे घरचे कामं सोडून येणार आहेत. मी मॅरिड आहे सर, मला तीन वर्षाची मुलगी सर. फक्त हेच कामं करायचे आहेत आम्ही. कधी सरकारला जाग येणार आहे?
किती विद्यार्थी तसे?
खूप सारे विद्यार्थी सर, आकडा सांगता येणार नाही असा.
आता परंतु महाराष्ट्रातून तुम्ही आलात?
हो, पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही. ही नागपूरची सर, ही हिंगोली वाशिमची सर.
ही ही परिस्थिती सध्या ह्या विद्यार्थ्यांवर येऊन ठेपलेली आहे. तर काय सांगाल तुम्ही की वारंवार प्रशासन निवेदन दिले, प्रशासन असं जागरूक दिसत नाही का या विषयाला घेऊन?
सर, ते आम्हाला नकारून राहिलेले आहेत, ते फक्त गप्पा करून राहिलेले आहेत, काढत काहीच नाहीत ते. ते असं नाही की ते आश्वासन देत नाही, फक्त आश्वासन देतात, त्याच्या व्यतिरिक्त ते काहीच करत नाही. आता काढून उद्या काढून. आणि याच्या आधी पण त्यांना आश्वासन दिलेलं आहे. हा फर्स्ट टाइम नाही की आम्ही इथं आंदोलन घेऊन बसलेलो आहे, याच्या आधी पण आम्ही बसलेलो आहोत. पण त्यांचं तेच असते दरवेळेस, ते काहीच एक्स्ट्रा करत नाही. फक्त आम्ही दरवेळेस येऊन असेच इथं बसतो आणि आम्ही एफर्ट्स टाकतो, त्यांचं काहीच त्यांच्याकडून उत्तर आम्हाला येत नाही. आमचं एवढंच आहे की त्यांना आम्हाला याच्यावर प्रतिसाद करावा.
काँग्रेसने आता हात घातलेला आहे, मात्र आता तरी ह्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल का, का पुन्हा एकदा भ्रमनिरास या विद्यार्थ्यांचा होईल?
हे बघा, या सरकारला काही देणे घेणे नाही. काँग्रेस नेहमी विद्यार्थ्यांसोबत, गोरगरिबासोबत रस्त्यावर असते. आमची मागणी आहे ताबडतोब हे संजय राठोडनी दोन दिवस उरलेले आहे, ताबडतोब त्यांनी जी आर काढावा आणि हे आकृतीबंध उठवून या लोकांना, मुलांना नोकरीमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे, नाहीतर या संजय राठोडला आम्ही या शहरामध्ये येऊ देणार नाही.
काँग्रेस पूर्ण राज्यभर देशभरात आहे, म्हणजे तुम्ही इकडेच का फिरून, पूर्ण राज्यभरात बी करू शकतात ना?
नाही, चालू आहे ना, तीन चार ठिकाणी चालू आहे, चालू आहे, राज्यभरामध्ये चालू आहे, आज चालू आहे सगळं.
न्याय मिळेल समजा?
हा मिळेल ना, कशाला मिळणारच नाही, न्याय मिळणारच आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं ही विद्यार्थी आहे आणि वारंवार विद्यार्थ्यांच्या या मागण्या ज्या आहेत प्रशासनाकडे मांडल्या जात आहे, मात्र प्रशासन याकडे चाल ढकलपणा करत आहे आणि पुन्हा या विद्यार्थीचे पुन्हा ह्याला आंदोलनाचा हत्यार उपसावा लागतं. या अगोदरही आंदोलन या विद्यार्थ्यांना करावं लागले.
पाच महिन्यापूर्वी पाच महिन्यापूर्वी जुलै महिन्यात आम्ही इथे जे आयुक्त होते त्यांना भेटलेलो. जवळजवळ दीडशे दोनशे मुलं होती आणि शांततेमय मार्गाने त्यांना निवेदन दिलं आणि ते बोलले की अंतिम टप्प्यात आलेलं आहे, पुढच्या पंधरा दिवसामध्ये तुमचं होईल. परंतु नुसतं जुलैच नाही तर डिसेंबरपासनं तारीख पे तारीख पडते. संजय राठोड यांनी स्वतः आतापर्यंत गेल्या बारा महिन्यात आठ वेळा घोषणा जाहिराती हे सांगितलेलं आहे, कमिटमेंट दिलेलं आहे. म्हणजे फक्त शायनिंगगिरी करायची या बेरोजगार तरुणांच्या, या कोण आहे तो, या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याची पोरं आहे ती सगळी, जी त्या मंत्री महोदयांसारखे किंवा आमदारांसारख्या त्यांची लेकरं अमेरिकेत अभ्यासाला जातात, शिकायला जातात आणि ह्या पोरांना आज रस्त्यावर यावं लागलेलं आहे ह्या सरकारमुळे. बेरोजगारीवरती सरकारकडे कृती कार्यक्रम नाही आहे. आणि सगळ्यात मोठा डाव तुम्हाला सांगतो म्हणजे आमचे पण काही कॉन्टॅक्ट्स आहेत. सरकारला खरं म्हणजे आठ ते दहा हजार पदांची भरती आहे, पण सरकारने थोडं थोडं दाखवायचं म्हणून सांगितलं की फक्त साडेतीन हजार पदांचीच भरती आहे आणि सरकारला मागच्या दरवाजाने इथे कंत्राटी भरती करायची आहे. म्हणजे दोन हजार सतरा पासून आता दोन हजार पंचवीस पण संपत आलेलं आहे. गेल्या आठ वर्षांमध्ये सहाय्य स्थापत्य अभियंता सहाय्यक पदाची भरतीच निघाली नाहीये. ही पोरं त्यावेळेस होती वीस बावीस तेवीस वर्षाची, आज त्यांची तीस बत्तीस वर्ष, काही जणांची लग्न झाली, काही जणांची लग्न पण होत नाहीत, कारण त्यांना असं वाटतं की जर परमनंट नोकरी मिळाली सरकारी तर आपलं लग्न होईल.
हो, पण आता या गांधीगिरी आंदोलनाच्या पद्धतीने सरकार सरळ होईल का, का त्याला काही वेगळा मार्ग घ्यावा लागेल?
देशासमोर भेडसावणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे राष्ट्रपिता महात्मा गांधी आहे. अहो इंग्रजांना हाकलून दिलं त्यांना, हे कोण आहेत? हे इंग्रजांचेच भाईचारा होते,
वय चाललेत होऊन विद्यार्थ्यांचे वय चाललेत.
कोणाची नाही. परंतु संविधान, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानावरती आमचा विश्वास आहे. संविधानिक चौकटीमध्ये आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या विचारावरती आम्ही सत्य बोलत राहणार. आणि म्हणून या आंदोलनाला नाव काय दिलं आपण? रोजगार सत्याग्रह. रोजगार आहे सरकारमध्ये, सत्य हे आहे की तो रोजगार सरकार काढत नाही, कारण त्यांचा कुटील डाव आहे, त्यांना कंत्राटीकरण करून, आणि तो डाव आम्ही उलटणार आहोत. याच्या पुढची स्टेप याच्या पुढची स्टेप अशी अधिक कठोर पद्धतीने आम्ही हे आंदोलन करू.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर अशा पद्धतीने ही आंदोलनाचा स्वरूप या ठिकाणी चालू आहे. मात्र या आंदोलनानंतर तरी ह्या विद्यार्थ्यांना या न्याय मिळेल का हे पाहणं तेवढं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे का पुन्हा या विद्यार्थ्यांना पुन्हा आंदोलनाचा हत्यार उपसावा लागेल हे देखील तेवढं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. स्टोरी डॉट कॉम साठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.